ग्रामपंचायत कार्यालय जळकोट व जिल्हा परिषद प्रशाला शाळेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. जळकोट येथील ग्रामपंचायत कार्यालय तसेच जिल्हा परिषद प्रशाला शाळेत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशाचा स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या क्रांतीवीरांना स्मरण करून देशभक्तीची प्रेरणा घेण्याचा दिवस. अशा या महान देशाचे आपण नागरिक आहोत, हे आपले भाग्य आहे. प्रथमतः जिल्हा परिषद प्रशाला येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन पुष्पहार घालून करण्यात आले. या ध्वजारोहण करण्यात आले व यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Sarane sir, Shinde sir, Pawar sir, Kamble madam, Puran sir, Survase madam, Kadam madam व शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी सुमधुर आवाजात राष्ट्रगीत व राज्यगीत सादर केले. त्यानंतर पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीते, स्फूर्तिगीते गात जनजागृतीच्या घोषणा देत वाद्याच्या तालावर प्रशालेतून ग्रामपंचायत कार्यालय येथील कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय येथे कार्यक्रमास सुरुवात झाली. जळकोट गावचे प्रथम नागरिक सरपंच गजेंद्र कदम यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन पुष्पहार घालून करण्यात आले व त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत तिरंग्याला सलामी देऊन सा सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने जळकोट येथे जळकोट भूषण, गुणरत्न, प्रयोगशील शेतकरी, नवयुक्त शेतकरी, उत्कृष्ट व्यापारी, उत्कृष्ट टमटम चालक, प्रामाणिक व्यापारी व रेकॉर्ड ब्रेक रक्तदान तसेच शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी गावातील सर्व शाळेतील मुलामुलींनी वेगवेगळे पोशाख परिधान करून ग्रामपंचायत कार्यालयासमोर देशभक्ती गीतावर नृत्य सादर केलं. यावेळी या कार्यक्रमास गावचे सरपंच गजेंद्र कदम, माननीय सरपंच अशोकराव पाटील, उपसरपंच प्रशांत नवगिरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व माजी सैनिक, सर्व शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, अंगणवाडी सेविका तसेच पालकवर्ग व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.